स्मार्ट प्रीपेड मीटर्स लावण्याला चंदगड उबाठा शिवसेनेचा विरोध. उपकार्यकारी अभियंत्यांना दिलं निवेदन. स्मार्ट मीटर म्हणजे नाल सापडली म्हणून घोडा खरेदी करण्याचा प्रकार असल्याचा होतोय आरोप. संपूर्ण राज्यातील शेतीपंप वगळता उर्वरित सर्व सुमारे 2.25 कोटी वीज ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर्स लावण्यासाठी 27,000 कोटी रुपये म्हणजे प्रति मीटर 12,000 रुपये खर्च केले जाणार आहेत आणि यापैकी फक्त 2,000 कोटी रुपये म्हणजे प्रति मीटर फक्त 900 रुपये अनुदान केंद्र सरकारकडून मिळणार आहे. उरलेली सर्व रक्कम महावितरण कंपनीला कर्जरूपानं उभी करावी लागणार आहे आणि हे कर्ज आणि त्यावरील व्याज, घसारा, संबंधित अन्य खर्च इत्यादी सर्व खर्चाची भरपाई राज्यातील सर्व वीज ग्राहकांना दरवाढीच्या रूपानं मोजावी लागणार आहे. त्यामुळे 1 एप्रिल 2025 पासून प्रत्येक ग्राहकाच्या वीज बिलामध्ये प्रति युनिट किमान 30 पैसे वाढ होणार हे निश्चित आहे. त्यामुळे स्मार्ट मीटर म्हणजे नाल सापडली म्हणून घोडा खरेदी करण्याचा प्रकार आहे. पुन्हा या घोड्याची म्हणजे मीटर्सची मालकी आज महावितरण कंपनीची आणि उद्या राज्यामध्ये येऊ घातलेल्या सर्व खाजगी वितरण परवानाधारकांची हे निश्चित आहे. म्हणजे अदानी, NCC आणि तत्सम बड्या भांडवलदारांच्या फायद्यासाठी सुरू केलेली ही योजना हा खाजगीकरणाचा एक पुढचा टप्पा आहे. त्यामुळे सर्वसामान्य वीज ग्राहकांच्या दृष्टीनं कोणताही उपयोग नसल्यानं चंदगड तालुका उबाठा शिवसेना यांच्या वतीनं उपकार्यकारी अभियंता चंदगड यांना निवेदनाद्वारे प्रीपेड मीटर न बसवण्याबाबत विनंती करण्यात आली आहे.
एखादी अशिक्षित महिला असेल, समजा तिची मुलं सगळी मुंबईला असतील, नवरा बायको दोघंच म्हाता म्हातारे असतील, त्यांना हे शक्य आहे का? एखादं सर तुमच्या महावितरणनं एखादं सर्क्युलर राबवते वेळी तुमचा अभिप्राय घेतलाय का? हे करणं योग्य आहे का? हे घेतलाय का अभिप्राय?
अभिप्राय
काय अहो, जवळजवळ किती 2700 कोटी रुपयाचा हा विषय आहे. तुम्ही अनुदान म्हणून 900 रुपये फक्त एका मीटरला देणार आणि ते 12,000 रुपये मीटरचा चार्ज परत तो आमच्याकडे जाणार तुम्ही. आणि एक तर पहिल्यांदा इतर राज्यात बघाल आणि आमच्या राज्यात बघाल तर एक तर वीज वाढीव वीज आम्ही मरावले सगळे ग्राहक आणि त्यात तुमचा आणि हा भुर्दंड वेगळा. आणि परत मग सरकार कुणासाठी काम करतंय? महावितरण कुणासाठी काम? ते अदानी अंदाजासाठी काम करलाय का तुम्ही? साहेब, हे होऊ देणार नाही. तुमचा पहिला फेज, दुसरा फेज काय म्हणताय की नाही, अजिबात चालणार नाही.
या निवेदनावर जिल्हा उपप्रमुख संभाजी पाटील, चंदगड विधानसभा क्षेत्र प्रमुख राजू रेडेकर, चंदगड नगरपंचायत उपनगराध्यक्ष फिरोज मुल्ला, महिला संघटिका शांताताई जाधव, तालुका संघटक विक्रम मुतकेकर, युवा सेना प्रमुख गणेश बागडी, किरण नागुर्डेकर, महेश पाटील, मोहसिन पटेकरी यांच्यासह अन्य 13 शिवसैनिकांच्या सह्या आहेत.